नांदेड आदिवासी क्रांतिकारी राघोजी भांगरे प्रतिष्ठान व आदिवासी कोळी समाज वसरणी नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने धरती आबा बिरसा मुंडा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, शूर वीरांगना झलकारीबाई यांची संयुक्तिक जयंती दि. 29 डिसेंबर 2024 रविवार रोजी सकाळी ठीक 11 वाजता मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम गावातून महापुरुषांच्या तैलचित्रांची मिरवणूक, निसर्गपूजन, वाघ देवता मूर्ती प्राण प्रतिष्ठापना करण्यात येऊन कार्यक्रमाला सुरुवात झाली. या संयुक्तिक जयंती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदिवासी कोळी समाजाच्या झुंजार नेत्या माननीय सौ. गीतांजलीताई कोळी धुळे ह्या होत्या, तर विचारपीठावर प्रमुख अतिथी म्हणून समाजनेते प्राध्यापक भगवान गुंजलवाड, शिवाजी गलांडे, के. एन. जेठेवाड, उद्योजक शशिकांत अण्णा भुसेवाड, एसटी मेकॅनिक तथा महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त गुणवंत एच. मिसलवाड, मारोती मामिलवाड मामा, गोविंद सूर्यवंशी, दिगांबर जगताप, गणेश सूर्यवंशी, कल्याण मोळके, गिरिधारी मोळके, अच्युतराव सोगे, विश्वनाथ जटाळे, पद्मिनीताई घोरपडे, झलकारीबाई सेनेच्या अध्यक्षा लक्ष्मीबाई घोरपडे, राधाबाई जटाळे, पद्मावती घोरपडे यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम सर्व मान्यवरांच्या हस्ते महर्षी वाल्मिकी ऋषी, छत्रपती शिवाजी महाराज, राघोजी भांगरे, शूरवीरांगणा राणी झलकारीबाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जयंती मंडळाचे अध्यक्ष तथा मुख्य संयोजक माननीय श्री भालचंद्र मोळके, पदाधिकारी सुधाकर भिसे, नागनाथ मोळके, बालाजी मोरे, गणेश मोळके, बालाजी मोळके यांनी वरील सर्व मान्यवरांचा शाल, पुष्पहार देऊन हृदय सत्कार केला. यावेळी सर्व समाज नेत्यांचे समायोचित भाषणे झाली. शेवटी अध्यक्षीय समारोप गीतांजलीताई कोळी यांनी करून समाज बांधवांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक भालचंद्र मोळके यांनी केले, तर सूत्रसंचालन पत्रकार दिगांबर मोळके यांनी केले. आभार प्रदर्शन सुधाकर भिसे यांनी मांडले. या कार्यक्रमास समाज बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.